भारत माता की जय! भारत माता की जय! बाबासाहेब आंबेडकरांचा माता की, भारत माता की, वंदे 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 छत्रपती शिवाजी सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या
मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दौड मॅरेथॉनचं आयोजन करण्यात या दौडमध्ये सहभागी झालेले आहे.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा
आणि त्यांनी त्यांनी भरारीने भाग घेतला होता. वल्लभभाई पटेलांचं शिक्षण वकिली म्हणजे बॅरिस्टरपर्यंत झालं होतं. त्यांनी बारडोली तालुक्यात तिथल्या खेडूतांना एकत्र करून
वंदे वंदे अमर माता की.
आज एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं अ, खारगावमध्ये, काय सांगाल त्याचं?
आज देशामध्ये अनेक ठिकाणी या एकता दौडचं आयोजन केलेलं आहे. सगळे जात, धर्म, पंथ विसरून आपण सगळेजण देशासाठी, देशहितासाठी एकत्र यावं, त्याच्या मागची ही मुख्य संकल्पना आहे. आणि आपण बघतोय की सगळ्याच ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना कळव्यामध्येही मोठ्या संख्येने या इकडे रन फॉर युनिटी एकता दौडमध्ये मोठ्या संख्येने लोक या इकडे सामील झालेली आहेत. आणि निश्चितच आपला जो वारसा आहे, सरदार वल्लभभाई पटेलांचा जो विचार आहे तो तळागाळात पोचला पाहिजे, सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे, या उद्देशाने हा रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं आहे. अखंड भारत हे करून दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या माध्यमाने झालं आणि त्याच्यामुळे त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी सगळेजण आम्ही एकत्र आलो.